चिकटगावमध्ये आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात रविवारी जयंत महाराज बोंबले यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं.
वैजापूर तालुक्यातील चिकटगावमध्ये akhanda harinam saptah सुरू आहे. या सप्ताहाचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे विविध धार्मिक कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन चिकटगावमध्ये या निमित्तानं करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून जयंत महाराज बोंबले यांचं कीर्तन रविवारी या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी बोलताना बोंबले म्हणाले की संत संगतीतच खरं सुख आहे. मनुष्य प्राण्याच्या उद्धाराचा मार्ग हा ईश्वर सेवेतच आहे. मनाच्या शांतीसाठी चिंतेची नाही तर चिंतनाची आवश्यकता आहे. पण आजचा मनुष्य दुर्दैवाने चिंतनापेक्षा चिंताच अधिक करतो.
इतकी पवित्रता त्या फिल्टर केलेल्या पाण्याला आहे का? नाही. शुद्ध आहे पण पवित्र नाही. तीन गोष्टी झाल्या. आणि काही ठिकाणचं पाणी पवित्रही आहे आणि शुद्धही आहे. स्पष्ट बोलायचं झालं तर वारकऱ्याच्या घरचं पाणी पवित्रही आहे, शुद्धही आहे. पवित्र सोवळी. विठ्ठला तीच भूमंडळी. आता प्रश्न असा निर्माण होतोय, पवित्र सोवळी इथं मध्ये चरणदंड आहे, एक तीच भूमंडळी इथं दोन चरणदंड आहेत. अभंग असाच आहे ना? मग प्रश्न मला माझ्या मनात असा निर्माण होतोय, पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी असं म्हणायचं का पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी असं म्हणायचं? हा एक शब्द चरणदंडाच्या अलीकडल्या दोन शब्दांना जोडायचा का पलीकडल्या दोन शब्दांना राहू द्यायचा, एवढाच प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल इतकी ओढाताण कराय कशाला लागलाय तुम्ही? तुमच्या मनात येत असेल प्रश्न, का उगीचच ओढाताण करायला लागलाय हे? अहो अशी ओढाताण काही काही प्रमाणात करावी लागते. मी तुमच्या ऐकण्यातलं प्रमाण देतो. मला सांगा, तुम्ही घरी गेल्यानंतर एक अभंग काढा, कोणता? धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येते उपकारासाठी आले घर.
या प्रसंगी पंचक्रोशीतील भाविकांनी कीर्तन ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती.